लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात तिघांनी सोमवारी आत्महत्या केलेली आहे. त्यातील दोघांनी गळफास घेत तर एकानं विषारी औषध सेवन करून आपलं जीवन संपवलंय. तिघांच्याही आत्महत्येचं कारण अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. या प्रकरणी नाशिक रोड, म्हसरूळ आणि गंगापूर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. जेल रोड परिसरातील 36 वर्षीय सुरेश बापू गुरव यांनी रविवारी जेल रोड परिसरातील दसक कब्रस्तान भागात अज्ञात कारणातून विषारी औषध सेवन केलेलं होतं. युवराज गुरव यांनी त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता सोमवारी डॉक्टर जावेद यांनी उपचार सुरू असताना त्यांना मृत घोषित केला. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दुसरी घटना किशोर सूर्यवंशी मार्ग भागात घडली आहे. साईप्रसाद पांडुरंग वर्दीकर यांनी सोमवारी अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातच किचनमध्ये पंख्यास दोरी बांधून गळफास घेतलेला आहे. ते 81 वर्षांचे होते. वडील पांडुरंग वर्दीकर यांनी त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र वैद्यकीय सूत्रांनी त्यास तपासून मृत घोषित केलेलं होतं. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तिसरी घटना शिवाजीनगर भागात घडलेली आहे. देवेंद्र छोटू मोरे या युवकानं सोमवारी दुपारच्या सुमारास अज्ञात कारणातून आपल्या राहत्या घरातील पहिल्या माळ्यावरील किचनमध्ये पंख्याच्या हुकाला दोरी बांधून गळफास घेतलेला होता. निलेश गायकवाड यांनी त्यांना तात्काळ बेशुद्धावस्थेत जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय सूत्रांनी त्यास मृत घोषित केलं. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.